नमस्कार, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की महिन्याचा किराणा कसा भरवायचा. तर बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याकडून लिस्ट करताना काही सामान राहूनच जातं, तर आपल्याला ते परत परत आणावं लागतं. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या घरामध्ये आधीच जो पदार्थ असतो तो आपल्याकडून लिस्टमध्ये परत लिहिला जातो, तर त्या आधीच्या पदार्थाला कीड लागण्याची शक्यता असते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की किराणाची लिस्ट कशी लिहायची, जेणेकरून आपल्याकडून काही विसरणार नाही आणि कोणी पाहुणे आले, सणसूद असेल तरी पण आपल्याला किराणा कमी पडणार नाही. तर चला आपण बघूया किराणा कसा भरायचा. तर हा आहे आमचा एक महिन्याचा किराणा. तर किराणा गोणीमध्ये आणला होता मोठ्या, तर तो अगोदर खाली काढून घेतला. ह्या सगळ्या साबणी आहे कपड्याच्या, भांड्याच्या, अंगाच्या. ह्या सर्व साबणी मी ह्या कप्प्यामध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला घ्यायलाही सोपं पडतं. आणि अगोदर साबणी निरमा ठेवला की बाकीचं सामान ठेवायला पण गोंधळ होत नाही, त्यामुळे मी अगोदर साबणी ठेवते. साबणी ठेवून झाल्या की त्याच कप्प्याच्या वरती तेलाची बॉटल, कोलगेट हे सर्व त्या वरच्या कप्प्यावरती ठेवते. त्यानंतर मग मी लगेच एका काचेच्या भरणीमध्ये शेंगदाणे काढून ठेवले. पंधरा दिवस पुरतील एवढे शेंगदाणे भरणीमध्ये काढून ठेवले आणि बाकीचे वरती ठेवून दिले. आणि मी शेंगदाणे, फुटाणे, खोबरं, साबुदाणा पंधरा दिवस पुरेल एवढंच वरती काढून ठेवते भरण्यामध्ये आणि बाकीचं एका मोठ्या डब्यामध्ये ठेवते. असं केल्याने आपलं सामानही व्यवस्थित राहतं आणि ते आपल्याला एक महिना बरोबर पुरतं. त्यानंतर मग मी फुटाणे काढले एका भरणीमध्ये, खोबरं पण काढून ठेवलं आणि आता तांदूळ काढत आहे एका भरणीमध्ये. सगळं सामान काढून झाल्यानंतर भरण्या जागेवरती ठेवल्या. त्यानंतर गोड तेल पण एका कॅनीमध्ये काढून ठेवलं. शॅम्पू, हार्पिकची बॉटल ते पण बाथरूममध्ये ठेवलं. तर अशा प्रकारे मी महिन्याचा किराणा भरते. तुम्ही कसा भरता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.